माझं नाव राकेश एलवणकर आहे.
काय घडलं?
तर घडलं असं आहे की 6 वाजता एक दुर्घटना अशी घडली आमच्या एरियामध्ये, नारायणनगरमध्ये, की एका तलावामध्ये, आमच्या एरियाच्या तलावामध्ये, की एक मुलगा खेळत असताना खाली पडला बॅरिगेटमधून. बॅरिगेटचं आधीच तुटलं होतं, त्यानंतर तो पडला खाली त्यामधून खेळता खेळता. तर आधीच कंप्लेंट दिलेली आहे त्या तलावाबद्दल की त्या तलावामध्ये गांजेडी सर्व गोष्टी चालू असतात, गांजे येतात पियाला. आम्ही त्यावर कंप्लेंट केलेली आहे. कॉन्ट्रॅक्टर पण काय लक्ष त्याकडे देत नाही.
कोण आहे कोण?
कॉन्ट्रॅक्टरचं नाव आशुतोष झा, आशुतोष झा त्याचं नाव आहे. त्यांना पण कंप्लीट केलेले आहेत. तर फक्त एकच तिथे वॉचमॅन आहे, सांभाळतो पण सर्व गोष्टी तोच करत असतो. त्याच्याकडे पण आम्ही सांगितलेलं आहे सर्व गोष्टी, पण त्याकडे सर्व अजून पण दुर्लक्षच घडत आहे. आणि तिथे सर्व गांजेडे वगैरे रात्री येत असतात. आता मध्ये 2-4 दिवसांनी पोलीस पण आले होते तिकडनं, 2-4 जणांना पकडून पण घेऊन गेले होते.
मुलगाचं नाव काय आणि वय किती आहे?
त्या मुलाचं नाव सार्थक मोरे आहे, त्याचं वय 11 आहे.
मागणी काय?
आमची मागणी तर अशी काय नाही, पण प्रशासनाने त्या गोष्टीकडे लक्ष द्यावे हीच आमची एक मागणी आहे.
5:45च्या दरम्यान मला कॉल आला. मी जस्ट कार्यक्रमात गेलेली एका कृष्ण मंदिराच्या कार्यक्रमात. घरी आल्यानंतर मला माझ्या इकडच्या कार्यकर्त्यांचा फोन आला की असं असं मुलगा बुडलाय, पण वाचू शकतो तो, फटाफट जर त्याला आपल्याला सुविधा मिळाली तर वाचू शकतो. म्हणून मी लगेच तशीच घरातून निघाली आणि ॲक्च्युली माझा फोन पण बॅटरी डाऊन होत आलेली. गेली तर आम्ही फायर ब्रिगेडला पण फोन केला, पोलीस स्टेशनला पण फोन केला, पण कुठेतरी म्हणजे त्यांना यायला थोडा उशीर झाला ट्रॅफिकमधून.
कुठे पडला मुलगा, कसा पडला काय?
खडपा तलाव, फुलपाडा, विरार पूर्व.
तलावाचं काम सुरू होतं का?
नाही नाही, ते जे बॅरिगेट होतं ना ते तुटलेलं होतं आणि मुलगा खेळत होता. खेळत असताना त्या बॅरिगेट, तुटलेल्या बॅरिगेटमधून तो खाली पडला डायरेक्ट तलावाचं.
बॅरिगेडचं जर काम सुरू होतं, त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, काय आयडिया आहे का तुम्हाला?
बघा, कॉन्ट्रॅक्टरपेक्षा वॉचमॅन तिकडे आहे आणि वॉचमॅनला आम्ही चौकशी केली का हे बॅरिगेट जर तुटलेलं आहे तर तुम्ही कंप्लेंट का नाही केली? ते बोलले का ज्यांना त्यांनी गार्डन दिले, ज्यांनी गार्डन ठेवले त्यांना काय कंप्लेंट केलेली त्यांनी, पण त्यांनी काय ॲक्शन घेतली नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
मुलाचं नाव कळलंय का?
मुलाचं नाव सार्थक संदेश मोरे काहीतरी.
सार्थक मोरे. वय काय होतं?
7 वर्ष वाटते, 11 वर्ष का?
किती तुम्ही शिकत होता काय?
काही कल्पना नाही मला.
एरियातले लोक कोण आहेत का एरियातले?
एरियातले कोण आहेत? चौथीत होता, म्हणजे 9 वर्षाचा असेल, 9 वर्षाचा असेल.
आता काय मागणी आहे? काय म्हणजे मुलाच्या आईवडिलांशी काही बोलणं झालंय का?
नाही, मागणीचा सवाल नाही. ऍक्च्युली त्यांना गावी न्यायचं आहे त्यांचं.
पण एवढ्या रात्री पोस्टमॉर्टम करण्याचं कारण काय? ते उद्याही होऊ शकलं असतं.
हा, उद्याही नक्कीच होऊ शकलं असतं, पण एवढ्या रात्री का? तर आता येवन 6 वाजता असं झालेलं आहे, हे प्रकरण झालेलं आहे, 6 वाजता डेट झाला मुलगा. त्याच्यानंतर त्यांना गावी न्यायचं आहे, त्यांचं गाव रायगड आहे. आता 6 वाजल्यापासून आता 12 वाजून गेले, म्हणजे किती तास झाले? 6.5 तास झाले. आणि जर आता जर नसं झालं, सकाळी जर दिलं असतं त्यांचे घरातल्या लोकांचे हाल झाले असते त्याचे वेगळे. आणि त्यासाठी मी प्रयत्नशील राहिले की जेणेकरून जर लवकर मिळालं तर त्यांना गावी पोचायला, रायगडला पोचायला किमान 6 तास लागतील. ट्रॅफिक असली तर 8 तास पण जातील, 10 तास पण जातील. त्यासाठी मी त्या प्रयत्नात राहिली की लवकर जर आताच मिळालं रात्री तर त्यांना पुढचा प्रवास सुकर होईल. निदान घरातल्या लोकांचे तरी हाल होऊ नये यासाठी मी प्रयत्न केला.